नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात होते सुभेदारांच्या घरापासून, जिथे सायली सुमन काकूला फोन करायचा प्रयत्न करत असते, पण तिचा फोन लागत नसतो, कारण ती नागराजचा पाठलाग करत नागराजच्या अड्ड्यापर्यंत पोहोचली असते. आणि तिथे मात्र तिच्याकडनं काहीतरी वस्तू पडते आणि नागराज त्याच्या गुंडांना सांगतोय कोणीतरी इथे लपलंय, शोधून काढा. मात्र त्यांना वाटतं कुत्रं मांजर किंवा काहीतरी असेल त्यांच्यामुळे वस्तू पडली म्हणून, पण नागराज ऐकत नसताना ते शोधायला लागतात. सुमन कशीतरी लपत लपत आतमध्ये त्या घरामध्ये येते जिथे महिपतला कोंडलेलं असतं आणि तिथे नागराज महिपतसोबत भांडत असतो. आणि हे बघितल्यानंतर तिला एकदम शॉक होतो आणि इथे पण तिचा धक्का लागून एक वस्तू पडते आणि मग नागराजचा संशय येतो की कोणीतरी इथे आहे. आणि मग तो बाहेरून बघतो, त्याला दिसते सुमन. सुमन स्वतः जीव वाचवत वाचवत पुढे जाऊन पळ पळत असते, मात्र एका ठिकाणी ती ठेस लागून पडते आणि नागराज तिला पकडतो. पण तरी पण ती त्याच्या हाताला हिसका देत पुढे पळते आणि एका ठिकाणी लपून बसते. आणि तिथून मग सायलीला ते फोन करते आणि सायलीला पूर्ण गोष्ट सांगायच्या आधीच नागराज तिथे तो सुमन तोंड दाबतो आणि फोन कट करतो आणि तिला सुद्धा महिपत सोबत आणून त्या रूममध्ये कोंडतो आणि बांधून ठेवतो आणि तिला म्हणतो की तुला मी किती वेळा सांगितलं होतं की माझा मागे माग करू नको, आता बस इथं बोंबलत दिवस आणि रात्र. आणि हे ऐकून मात्र सुमन त्याला म्हणते मी तुमची बायको आहे, तुम्ही माझ्याशी असं कसं वागू शकता. मात्र तो कोणाचं काही ऐकत नाही आणि तिला आणि महिपत बांधून ठेवत त्याच्या तोंडात बोळे कोंबतो आणि तिथून बाहेर पडतो. दुसरीकडे मात्र सुभेदारांच्या घरी सायली टेन्शनमध्ये येते. ती विचार करते की सुमन काकूंनी फोन कट का केला आणि ती ही गोष्ट प्रतिमा सुद्धा बोलते की तुमचं आणि सुमन काकूचं बोलणं झालंय का, मात्र तीही त्याला नकार देते. मग मात्र सायली कोणाला काहीही न सांगता डायरेक्ट किल्ल्याच्या घरी पोहोचते. इथे मात्र घरी अर्जुनला सायली कुठे दिसत नाही. मग तो आणि चैतन्य पूर्ण घर शोधतात आणि मग दोघे टेन्शन येतात की सायली गेली कुठे आणि तीही कोणाला न सांगता. मग तेवढ्यात चैतन्य सायलीला फोन करतो आणि मग सायली त्याशी बोलते की मी किल्ल्याच्या घरी आले सुमन काकूला शोधायला. मग लगेच दोघे धावत पळत तिथे पोहोचतात आणि तिथे मात्र अर्जुन एवढा इमोशनल होतो, तो तिला म्हणतो तू माझ्याशी भाड, तुला वाटलं माझ्या बोलाशी माझ्याशी बोलू नाही बोलायचं नको बोलू, पण प्लीज मला सोडून कुठेही जाऊ नको. आणि सायलीला सुद्धा त्याच्या मनातलं हे प्रेम दिसतं आणि ती पण त्याला सॉरी म्हणते. मग तिघे ठरवतात की सुमन काकूचा शोध घ्यायचा. दुसरीकडे मात्र आता प्रिया साक्षीकडे गेली असते आणि तिथे ती तिला इमोशनल करत म्हणते की तू जो व्हिडिओ बनवला तुझ्या अण्णांसाठी, तो तुझा व्हिडिओ मी अण्णा सरांपर्यंत पोहोचवण्याचा एक मार्ग शोधलाय. आणि तेवढ्यात ना बिचारी साक्षी एकदम एकदम इमोशनल होते. ती म्हणते की तीन वर्षापूर्वी मी एक हसती खेळती मुलगी होती, ॲम्बिशियस मुलगी होते, एक माझ्यासोबत ध्येय होतं जीवनाचं, पण आता बघ ना माझ्याकडे खून काय झाला, माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. आणि असं बोलत असताना तिच्या फोनवर मेसेज येतो सचिनचा आणि सचिनचा मेसेज बघून ती मनात मनात लाजते, खुश होते आणि तिच्या चेहऱ्याचे भाव बदलले प्रिया बघते. तिला काहीतरी संशय येतो पण तिथून ती निघून जाते. म्हणजे मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. आता लवकरच येणाऱ्या भागामध्ये महिपत आणि सुमन आणि पोलीस ऑब्व्हियसली आता पोलीस म्हणजे अर्जुनने पोलिसांना फोन केलाय की सुमन काकू गायब झाली ते, आणि जसे पोलीस नागराजा पकडतील आणखी नवीन रहस्य बाहेर पडतील. बघूया पुढे काय होतं ते. मात्र पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.